काय काय आहेत ना ह्या साईडला. तर नमस्कार मित्रांनो, kokancha Vaibhav तुमचं स्वागत आहे. मित्रांनो आज मळणीला चालू आहे, तर मळणी काढायची आपल्याला. आणि बघा इकडे मळणीला सुरुवात झाली. इकडे भारं ही आपली साठी आहे, साठीवरती मारून इकडे भारे पुन्हा लाईनीत लावले आहेत. एक दोन ओडव्या आहेत, त्या ओडव्या कमी करायच्या आहेत. चला हे बघा भारे जोडून झाल्या, झाल्यानंतर असा
हा भाऊ तुका निघालो. हा मग यार म्हणून यायचा, तुपा जेवून जायचा. वाघऱ्याबाच्या भारे पण उडीतले सर्व सुटणार आहात. वाघऱ्याबाजी उडीतले डालायला डालून झालं असतं पण माणसाचं
किती 400 आहेत, इथे किती आहेत
400 डालला अजून डालायचे आहे.
आणि संदीपचे हे किती आहेत?
आता 70 एक भारा तळवायचा वरती.
इकडे भात जोडायला सुरुवात झाली इकडे. आणि इकडे भात जोडतात तिकडे 100 एक हे भारे दिसतात सर्व 100 एक काढून ठेवलेत. आणि इकडून भात करून झाला की इकडे पेंडा बांधायला देण्यात येतो. बघा इकडे सगळे भारे आहेत, हे भारे झाले पूर्ण 100 एक भारे काढून ठेवले तिकडे. आणि इकडे आहे ना ही दिसते ती उडवी, ह्याच्यामध्ये पण पूर्ण भारे आहेत. तिकडे असे भारे मारायचे, आपटायचे, त्याच्यानंतर ह्या साठीवरती
बुवा बुवा उलटा झडत नको, उलटा उलटा मारू नको,
वरती खाली होतात पेंड.
भुता तू भुता आणि त्यासाठी जाऊ नको, डर लागेल तुला.
त्याच्यानंतर मग इकडे
नवा या शेंडीला मारा, शेंडीला मारायच्या बाई.
इकडे आता आतमध्ये जो भात राहतो ना तो दांडकून काढला जातो.
त्या पुजारा नका मारू, शेंडीला मारा.
पाठीमागे सर्व मळणी चालू आहे आपल्या. होळीवर रंगात आले, एकदम जोराने काम चालू झाले. इकडे बघू शकता इकडे भात एवढा जमा झाला इथे. इथे
पण आम्ही दिवसा काही नाही बहन, बियर मारायचं फक्त एकसारखा. बियरचं बॉक्स बॉक्स घेतलं.
हो इथे पेंडा डाणकतात आणि पाठीमागे पेंड्याची दिसते ना टाकलेलं आहे, दांडकून झाल्यानंतर पाठीमागे टाकतात. त्याच्यानंतर अशा प्रकारची उडवी होईल.
बरोबर आहे ना?
बघा तिकडे भात जोडला जातो. भात जोडल्यानंतर जे भात गुत असतो ना, ती ही ते गुत आहे. गुतेला नंतर झाड डाणकणार, तोपर्यंत भार आहेत ना ते पेंड्याने झोडून घेणार.
तुम्हाला आता 100 भाऱ्यांचा आज भात आता आहे.
उठला माणूस उठाय.
उठताय आडवी आडवी येत आहे.
कमी येईल ना आतमध्ये.
जेवण झाल्यानंतर आता बघू शकता इथे उडवी डालण्याचं काम चालू आहे. शिशीदा उडवी डालतोय आणि हे पेंडे आहेत इकडे, हे पेंडेवरती ओढण्याचं काम आहे. आणि इकडे होता तो आपला भात, मांडावरचा भात.
ह्या तरी काय नाही ह्यातल्या होतील त्या.
मी तिकडे मटण बिटन घेऊन जा.
हो.
हो.
जाणतरी काढता आणि मग तिला चांदणीत घालाय सांग.
फोड टाक, फोड टाक,
कशाने चादर मारून
हो,
फोड टाक.
टाकताय?
टोपी का
दिसते ना?
नाही दिसत हो.
मोठा नको लावू.
नाही बाबा, का एकदम लावला तो खिडकी.
बघा इथे आहे ना जोडलेला भात आहे, म्हणजे फक्त झोडलेला भात, जे मांडावरती भात असतो तो झोडलेला भात आहे. आणि इकडे भात वारवत आहे. वारवल्यानंतर एकदम क्लीन भात होता, आतामध्ये असणारा पोलकांड वगैरे निघून जातो आणि इथे पूर्ण घाण वगैरे असतो. पोलकांड निघाला भात कसं दिसतं, एकदम स्वच्छ आणि सुंदर दिसतो. आणि इथे बघू शकता कलर मॅच होत नाही.
आता चांगलीच केलं करणार सगळं.
पाठी हो लाट्या तेवढंच जातोय.
तर तुम्हाला भाडे नेलेच बाया.
आणि भात वारवण्याचं काम चालू आहे इकडे. इकडून भात घेऊन जातो, तो झोडलेला भात आहे आणि इथे आपल्याला वारवायचा आहे. हे मांडावरचा भात आणि हा वारवलेला भात. आणि इकडे बायका आहेत ना ह्या साईडला.
काय लावलं नाही वास घाण व्हायचा तर तुला.
कोयती नाही ते उकळ असला.
चला इकडे बघू शकता उडवी पूर्ण डालून झाले आणि शेवटचा वरचा टॉप असतो ना तो उलटे पेंडे टाकलेत म्हणजे समजायचा की टॉप शिवाय सुरुवात झाले.
काय जाय मीरा, कोयतीचा घेऊन ये. बागून कोयती घेऊन ये जा.
आणि ही आपली फक्त पेंड्यांची उडवी.
आता कोयती घेऊन ये. मला देऊन उपटून उपटून असतो.
बहुतेक राहाल तिथे आतमध्ये.
तुला मस्त की वारवायचं काम चालू आहे इथे जोरामध्ये. आणि इकडे हा भात बघू शकता आणि एकदम जोरशोराने सर्वजण वारवायला सुरुवात झाले. आणि इकडं पकडायचं काम चालू आहे.
आज काय झालं? 300 झोपलाय.
मित्रांनो मांडावरचा जो वारवलेला भात असतो ना, आता आपण गोणीमध्ये पोत्यामध्ये भरून घेतोय.
दाखवलं घरातली मगाशी ना मी मटण घेऊन आला दारूवर.
पडायला लागला.
मित्रांनो, पाठी बघू शकता पूर्ण उडवीचं काम झालं आहे आणि वारवणी पण झालं आहे. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आवडला नक्कीच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत tata, bye bye, take care.